संख्या सांगितलेली आहे तेवढ्या काड्या कशा ठेवायच्यात? आडव्या ठेवायच्यात. तर तू तीन काड्या जवळजवळ आडव्या ठेव. आता पहा, हिने तीन काड्या आडव्या ठेवलेल्या आहेत. आता दुसरी संख्या कोणती होती अपूर्वा? जोरात सांग.
दोन.
दोन. आता तू दोन काड्या घेशील आणि त्या तीन काड्यांच्या वर तुझ्या दोन काड्या उभ्या ठेवायच्या आहेत. हा, त्या तीनच्या वर ठेवायच्यात दोन. छान, एकदा यांच्यासाठी टाळ्या वाजवा. यांनी मांडणी अगदी व्यवस्थित केलेली आहे. आता आपण एक काम करणार आहोत. काय केलं यांनी? तीन काड्या कशा ठेवल्या? आडव्या. आता तुम्ही तुमच्या वहीत काय करणार? तीन आडव्या रेषा मारणार. आलं का लक्षात? आणि दोन काड्या कशा ठेवल्या? उभ्या. त्या तीन वरच ठेवलेल्या आहेत. तर तुम्ही ज्या तीन रेषा काढाल त्याच्यावर उभ्या दोन रेषा काढायच्या. आता तू काय करायचं आहे बेटा, त्याच्यामध्ये किती छेदन बिंदू तयार झाले, त्या काड्या एकमेकांना भेटल्या की नाही, किती जागेवर एकमेकांना भेटल्या ते बोट ठेवून मोजायचं आहे. हा, तू बोट ठेव सायली, मी मोजतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. बघा, तीन काड्यांवर दोन काड्या ठेवल्या, किती छेदन बिंदू आले? सहा. बघा, तीनचा पाढा दोन पर्यंत म्हणा. बघा, उत्तर आलं सहा. काड्यांच्या मदतीने गुणाकार झाला. तीन गुणिले दोन किती होतात? सहा. फक्त ते किती जागेवर एकमेकांना भेटले ते बिंदू मोजायचे. आता एक काम कर, हा, उचलून घ्या. आता मी एक गुणाकार सांगतो. पाच गुणिले तीन. काय करणार तू आता सांग?
पाच आडव्या ठेवणार आणि तीन उभ्या ठेवणार.
आणि नंतर काय करणार?
बिंदू मोजणार.
हा, छेदन बिंदू मोजणार. आता पाच काड्या आडव्या ठेवणार आहे. गुणाकार कोणता आहे? पाच गुणिले तीन. पाच गुणिले तीन. चल पाच ठेवशील. आडव्या काड्या पाच. पहिली संख्या नेहमी आडव्या रेषांनी दाखवायची. हा, छान. आता तीन त्याच्यावर उभ्या ठेवशील. सगळ्यांवर आलं पाहिजे. जवळ जवळ घे. आता काय करायचं आहे रे? छेदन बिंदू मोजायचे आहेत. हा, तू ये, तू ये बेटा. तू छेदणारे बिंदू सगळे मोज, किती झाले ते.
एक
हा, थांब, जोरात मोज.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा.
हळू.
हे बारा,
बारा बारा तेरा चौदा पंधरा.
हा पंधरा झालेले आहेत. बघा, पाच त्रिक पंधरा होतात की नाही? तर इथे बरोबर पाच काड्यांना तीन काड्या जर आपण आडव्या उभ्या जोडल्या तर त्यांचा गुणाकार किती येतो? पंधरा. बरं, आता बघा, जेवढे छेदन बिंदू तेवढं उत्तर असतं की नाही? आता छेदन बिंदू नाही आले तर काय करायचं? आता आपण एक खेळ खेळू. उभ्या ठेवलेली एक काडी काढून घे. आता गुणाकार कोणता असेल रे? कोणता असेल?
पाच गुणिले दोन.
हा, मग किती छेदन बिंदू होतील? दहा होतील. आता बा, पाच गुणिले तीन पंधरा होता. आता पाच गुणिले दोन किती झालं? दहा. नीट समजून घ्या मी काय सांगत आहे. अजून एक काडी काढून घे उभ्यातली. आता कोणता गुणाकार आहे?
पाच गुणिले दोन. पाच एक एक.
नीट बघ, पाच गुणिले एक आहे. किती छेदन बिंदू असतील? पाच असतील. पाच गुणिले एकचं उत्तर पाच येणार. पाच एके पाच, हो की नाही? आता ती वरची राहिलेली काडी पण काढून घे. आता काय गुणाकार आहे?
पाच पाच गुणिले झिरो.
पाच गुणिले शून्य. आता छेदन बिंदू आहे का रे याच्यात? म्हणजे उत्तर किती पाहिजे? शून्य. म्हणून कोणत्याही संख्येला शून्याने गुणल्यास गुणाकार शून्य येतो. काय येतो समजलं तुम्हाला? कारण तिथे छेदन बिंदूच येत नाही. चला, असे गुणाकार कोण कोण वर्गात तयार करणार आपल्या वहीमध्ये? हे सगळ्यांनी तयार करायचे आहेत आणि गणित दिनाच्या दिवशी आपण ते इथे सादर करायचे आहेत. चला आपण इथे थांबूया. या दोघींसाठी आणि आशुतोषसाठी आपण टाळ्या वाजवूया. सांभाळा, ते छान आहे वर्गामध्ये तुम्ही.